21 अंबड नगर परिषद निवडणूक प्रचाराला वेग आला आहे. आज रावसाहेब दानवे यांच्या हस्ते भाजपच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. पाहुयात सविस्तर रिपोर्ट.
एकत्र खरं तर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात, काय सांगणार?
आज भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं अंबडला उद्घाटन. या उद्घाटनाच्या निमित्तानं मी बबनराव नारायण कुचे, विलासबापू खरात या ठिकाणी आलो आणि आज कार्यालयाचं उद्घाटन केलं. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर जाहीर सभेमध्ये लोकांच्या चेहऱ्याहून, त्यांच्या बोलण्यावरून आमचं असं लक्षात आलं की काळ्या दगडावरची पांढरी रेघ सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला आजच्या या सभेतून दिसून आलं. आणि मला असं वाटतं की तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही तिसऱ्यांदा एकत्र आले नाही, आम्ही आता कायम एकत्र आलो आणि एकत्र आलो ते पार्टीसाठी आलो. आम्ही अनेक वेळेस सांगितलं की आमचा वाद नव्हता. ज्यावेळेस निवडणुका होत्या तेव्हा माझा लोकसभा वेगळा आणि बबनरावचा लोकसभा वेगळा. बबनराव असं वाटत होतं की माझ्या विधानसभेमध्ये जिल्ह्याचे पद भेटले पाहिजे, जिल्हा परिषदेचे, आणि मला वाटतं की माझ्या लोकसभेमध्ये पद भेटले पाहिजे. अर्थामध्ये हा वाद राज्यात सगळ्याच राजकीय पक्षामध्ये, त्यातून थोडाफार आमचा तणाव होता. भांडण आमचं नव्हतं, भांडण कार्यकर्त्यासाठी होतं. आमच्या निवडणुकीत आमचं मिटलं नाही, पण कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि आम्ही दोघंही ज्येष्ठ आहेत. आम्ही दोघांनी असा विचार केला की आपलं काय व्हायचं होऊ द्या, पण आता कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत, कार्यकर्त्याच्या निवडणुकीत आपण एकत्र आलं पाहिजे आणि कार्यकर्त्याला जिंकून जी आपली छोटीशी पार्टी होती ती आपण दोघांनी मिळून मोठी केली. आता यापेक्षा ती पार्टी मोठी केली पाहिजे. पूर्वी जालना जिल्ह्यामध्ये मी एकमेव आमदार होतो, आज भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार आहेत आणि त्यामुळं ही पार्टी आता नंबर 1ची पार्टी जालना जिल्ह्यातली आहे. मागच्या काळात 23 जिल्हा परिषदेचे मेंबर एक आमचे असून सुद्धा सर्व राजकीय पक्ष एकत्र आले आणि त्यांनी आम्हाला बाजूला ठेवून जिल्हा परिषदेची सत्ता हस्तगत केली. आता आम्ही एकत्र आल्यामुळं मी आपल्याला खात्री देतो की कोणाच्याही शिवाय भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःच्या बळावर जालना जिल्हा परिषद अध्यक्ष करेल आणि जालन्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल याची आम्हाला आता खात्री झाली.
जय आणि युवीची जोडी कायम एकत्र
एकत्र राहणार.
तुम्ही तिघं एकत्र आल्यामुळे तुम्हाला असं वाटतंय का की आपली मैत्री आता दृढ झाली आहे आणि कुणाला याचा त्रास झाला?
आम्हाला त्रास झाला असेल तो आम्ही सहन केला. कार्यकर्त्याला त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही एकत्र आलो.